हाय, मी सुनीता, तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळी पटापट सगळं आवरून घेतलेलं होतं आणि बाल्कनीमध्ये थोडंसं म्हटलं झाडांचं कुठे सुकलेली पानं वगैरे आहेत किंवा नाही बघत होती. तर बघा किती मस्त छान असे फुलं जे आहेत ते आलेले आहेत. मस्त चिनी गुलाबाला पण फुलं आलेलं आहे, येलो कलरच्या गुलाबाच्या झाडाला पण मस्त छान फुलं आलं आहे, रेड पण छान फुल आलेलं आहे. आणि इथं जास्वंदाचं फूल बघा किती मस्त आलेलं आहे आणि याला तर भरपूर साऱ्या कड्या पण आहेत. रोज एक एक फूल येतच राहील असं वाटतं मला तरी. तर सकाळी व्हिडिओची जी सुरुवात होती ती मस्त छान अशा आपल्या फुलांनी झालेली होती. छान छान फुलं जी आहेत ज्यावेळेस बाल्कनीमध्ये आपली येतात त्यावेळेस खूप आनंद होतो आणि काहीतरी म्हणजे एक लुकच चेंज होऊन जातो. मस्त वाटत आहेत बाल्कनीमध्ये फुलं, खास करून येलो रोज तर इतकं छान वाटत आहे ना, खूप छान वाटत आहे. आणि लवकर खराब पण होत नाही झाडावर जर तसेच ठेवले तर, त्यामुळे मग मला तोडावेसे पण वाटत नाही, कारण की जवळजवळ 15 दिवस ती फुलं आहेत ना तशीच छान दिसतात झाडांवरती, म्हणून मग मी तोडत नाही, तिथंच राहू देते, कारण जास्त फुलं येत नाही, कधीतरी एक दोन फुलं असं येतात, म्हणून मग जास्वंदाला येतात आणि ते संध्याकाळपर्यंत कोमेजून जातात. त्यामुळे प्रयत्न असतो की जेणेकरून आलेलं जे जास्वंदाचं फूल आहे ते बाप्पाचं प्रियच आहे आणि बाप्पापर्यंत पोहोचावं असं वाटत असतं, त्यामुळे ते तोडून मी फक्त देवघरात आपल्या ठेवत असते. तर असं मस्त छान सगळी झाडं वगैरे जी होती ती तुम्हाला दाखवून झाली. याचे वेल पण बऱ्यापैकी खाली आलेले आहेत बघा, मस्त ग्रो करत आहे हे झाड पण. पटकन तुम्हाला एक मिनिटामध्ये गॅलरी जी होती ती दाखवून दिली आहे माझी. आणि आता देवपूजेला सुरुवात जी आहे ती केलेली होती. कालची कमेंट होती की देवघर तुमचं हॉलमध्ये आहे का, तर हो, माझा जो घरातला ईशान्य कोपरा आहे तोच मेन म्हणजे मुख्य दरवाजा जो आहे माझा घराचा तो ईशान्य कोपऱ्याला आहे, त्यामुळे मला मंदिराला जागा तिथंच आहे, तर मग हॉलमध्येच मी मंदिर ठेवलेलं आहे. बरेच जण म्हणजे रस्त्यातच येतं, समोरच येतं पुढे, पण मग त्याला पर्याय नाही आहे. ज्यावेळेस माझं थोडंसं फर्निचरचं काम वगैरे मी करेल तेव्हा असं वरती थोडं बनवून घेईल, जेणेकरून खाली राहणार नाही, थोडं वर करून घेईल देवघर. आता छान छान देवघरांचे डिझाईन वगैरे पण आहेत, पण बघू आता कधी केलं जातं. तर बाकीचं फर्निचर झालं, पण जे महत्त्वाचं होतं ना तेच नेमकं राहून गेलं. तर अगोदर मला असं वाटतं की मी देवघर तरी करून घेतलं असतं तरी बरं झालं असतं अगोदर, पण मी TV unit वगैरे दोघं सोबतच करू या हिशोबाने ते राहूनच गेलेलं आहे. आणि देवपूजा वगैरे झाली आणि काल भाजीपाला वगैरे जो आणलेला होता तो तसाच ठेवलेला होता नित्रत. आता म्हटलं व्यवस्थित असा भरून ठेवून देते फ्रीजमध्ये. संपूर्ण डबे रिकामी झाल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली होती.
आता जे काही भाज्या धुवून वगैरे ठेवलेल्या होत्या, रात्री जर व्यवस्थित धुवून ठेवल्या म्हणजे सकाळी पटकन आपल्याला भरून डब्यांमध्ये फ्रीजमध्ये ठेवता येतो. नाही तर मग तसंच जर कंटाळा आळस वगैरे केला असता तर आता परत धुवा आणि दिवसभरमध्ये तसंच ठेवा. त्याच्यापेक्षा सकाळी पटकन भरलं की ठेवलं फ्रीजमध्ये म्हणजे आपल्यालाही टेन्शन नाही आणि वस्तू पण व्यवस्थित राहते. धुवून वगैरे ठेवली म्हणजे फ्रीजमध्ये पण त्यांची माती वगैरे जी आहे ती पडत नाही किंवा वेळच्या वेळी जर नाही वेळ मिळाला तर मग धुवायची पण गरज नसते. ज्यावेळेस आपण स्वयंपाक वगैरे करतो त्यावेळेला पटकन होऊन जातं. तर मिरच्या मी नेहमी देठ वगैरे ज्या आहेत ना त्या सोलूनच ठेवते. तसं करून ठेवल्यामुळे ना मिरच्या खराब नाही होत व जास्त दिवस टिकतातही. त्यामुळे व्यवस्थित असा स्वच्छ करून भाजीपाला ठेवल्यामुळे तो जास्त दिवस टिकतो आणि खराब होत नाही. तर असं संपूर्ण भाजीपाला वगैरे जो आहे तो आता भरून मस्त फ्रीजमध्ये ठेवून देते. मला ना सकाळी जरा बाहेर जायचं होतं, बाहेर काम होतं मला, तर त्यासाठी मग पटकन मला घरातून निघायचं होतं, म्हणून मग सगळं जे होतं ते मी पटापट आवरून घेतलेलं होतं माझं. देवपूजा वगैरे बाल्कनीतलं किंवा झाडू वगैरे मारणं, बाकीची बरीचशी कामं जी होती ना ती तेवढी मी पटापट उरकून घेतलेली होती आणि कपडे धुवून मशीनमध्ये स्पिनसाठी लावून दिलेले होते. आणि स्वयंपाकाचं जास्त काही नव्हतं, कारण काल ना मी डोस्यांचं टाकून दिलेलं होतं. तर सकाळी मी वेदूला टिफिनसाठी डोसे आणि चटणी जी होती ती बनवून दिलेली होती. त्यानंतर किचन वगैरे सगळं आवरलं बाहेर जायच्या आधी. म्हटलं तिकडनं आल्यावर जास्त ताप नको, बटाटे वगैरे उकडून ठेवलेले होते मी आणि डोस्यांचं तिला नाश्त्यापुरतं करून दिलेलं होतं. सिद्धी म्हटलं आल्यावर बघू, तोपर्यंत जर मी आलीच तर ठीक आहे, नाही तर मग यांना सांगून दिलेलं होतं की तिला डोसे जे आहेत ते उतरवता येतात, त्या तिच्यापुरतं एक दोन डोसा वगैरे जो आहे तो उतरवून घेईल आणि जर शक्य झालं तर मी तोपर्यंत यायचा प्रयत्न करेल असं ठरलेलं होतं. त्या हिशोबाने सगळी कामं वगैरे माझी पटापट जी होती ती चाललेली होती. तर तिचा क्लास वगैरे 10लाच सुटतो आणि मला यायला जरा उशीर झाला, 11 सव्वा 11 मला झालेले होते यायला. तर तिला 11:30ला लगेच स्कूलला जायचं असतं. तर मग इथं मिस्टरांनी तिला मस्त छान असा डोसा जो होता ना तो उतरवून दिलेला होता आणि मी बटाट्याची भाजी वगैरे करून गेलेली होती, तुम्हाला सांगितलंच होतं. आणि खाली शेजवान चटणी वगैरे लावून बटाट्याचा जो रगडा तयार केलेला होता तो याच्यावर लावलेला होता. परत चिरलेला कांदा, टोमॅटो वगैरे लावून आणि मस्त छान चीज वगैरे जे होतं ना ते त्याच्यावरती त्यांनी लावून घेतलेलं होतं. मग मी तिचे दोन डोसे वगैरे खाऊन झालेले होते तोपर्यंत मग मी आलेली होती. म्हटलं चला बरं झालं तिचं तरी तेवढं काम झालं, म्हणजे आल्यावर मी उशीर जरी मला झाला पण तिला लेट झालेलं नव्हतं. वेण्या वगैरे आज मस्त छान तिने स्वतःच्या हाताने घालून घेतलेल्या होत्या आणि तयारी पण सगळी करून घेतलेली होती. मग आल्यावर मी यांच्यासाठी बाकीचे डोसे जे होते ना ते बनवायचं इथं मग तयारी केलेली होती. तर इतर वेळी म्हणजे रोज आपण स्वयंपाक करतो, पण एखाद्या वेळेस जर असं काही मुलांनाही नवीन दुसऱ्याच्या हाताचं किंवा पप्पाच्या हाताचं वगैरे काही मिळालं तर मग त्यांना पण म्हणजे खूप छान वाटतं आणि त्यांना असं वाटतं की मम्मीपेक्षा छान केलेलं आहे असं. पण असं तेवढंच आपलं काम झालं त्याला महत्त्व आहे, बाकी काही नाही. तर मग मीही तिकडनं आल्यानंतर मग यांच्यासाठी असे डोसे वगैरे जे होते ते इथं बनवून घेतलेले होते. तर वेळच्या वेळी जर आपलं इतर वेळी नाही, पण ज्या वेळेस आपण घरात नसू त्यावेळेस एखाद्या वेळेस जरी आपलं काम कोणी घरातल्यांनी करून घेतलं तर मग तेवढंच आपल्यालाही बरं वाटतं की बरं आहे बाबा, जे म्हणजे अशीच जाण्यापेक्षा थोडंफार जे काम आहे ते तरी इथं करून घेतलेलं आहे. पण कामं वगैरे तर आपली होऊनच जातात. म्हणजे मेन म्हणजे महत्त्वाचं जेवणाचंच असतं घरातलं, तर ते तर झालेलं होतं. पण पसारा बघा किती सारा करून ठेवलेला होता किचनवरती. तर असं होतच असतं, ज्यावेळेस जेंट्स लोकं थोडाफार स्वयंपाक वगैरे करतात त्यावेळेस थोडाफार पसारा वगैरे होतो किंवा कारण सवय नसल्यामुळे सवयीचा परिणाम असतो तो. ज्यांना सवय झालेली असते आपल्या कसं असतं सगळं वेळेवर आणि जागेवर व्यवस्थित ठेवणं वगैरे असं असतं. तर असो तरीही चालू आहे, काम झालं त्याला महत्त्व आहे. मी तर तेच म्हणते की करून दिलं या गोष्टींना महत्त्व आहे. तर हा जो डोसा आहे ना मसाला डोसा इतका छान लागतो, मस्त छान अशी डोसा उतरवून झाल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं तूप टाकलं मी आणि तुपाऐवजी तुम्ही बटर वगैरे घालू शकतात, पण माझ्याकडे तूप असतं त्याच्यामुळे मग मी तुपाचाच वापर करते. तूप लावून घेतलं, वरून मस्त छान अशी शेजवान चटणी वगैरे जी होती ती लावून घेतली आणि मग बटाट्याची जी भाजी करून घेतलेली होती छान स्मॅश वगैरे करून ती याच्यावर घातलेली आहे. सगळीकडे मस्त छान अशी डोस्यावरती भाजी जी होती ती लावून घेतलेली होती आणि त्यानंतर मग त्याच्यावरती बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो वगैरे घालायचं आणि मग चीज वगैरे असेल तर ते थोडंसं किसणीने किसून घालायचं. जास्त करून तर चीज मुलांनाच आवडतं, त्यांच्या आवडीचं आहे त्याच्यामुळे मग आणि छान पण लागतं चीज टाकून. ह्या दोघींना मात्र चीज वगैरे घालून कुठलाही पदार्थ द्या खूप जास्त प्रमाणामध्ये आवडतो. त्यामुळे मग अशा पद्धतीने ज्यावेळेस पराठा असू द्या किंवा डोसा असू द्या त्यावेळेस मग मी चीजचा वापर करते. तर आणि खूप छान पण लागतं चीज टाकून. तुम्ही जर बनवलं नसेल तर बनवून बघा एखाद्या वेळेस, मस्त लागतं. आज काही एवढं ठरलेलं नव्हतं, पण फक्त म्हटलं बटाट्याची भाजी वगैरे जी होती ती सिंपल साधी करून मग मी करणार होती. पण छानच बेत जो होता तो मस्त असा झालेला होता. मग सगळ्यांना देऊन झाल्यानंतर मग शेवटी आपला नंबर लागतो. तर मग मी माझ्यासाठी पण इथे डोसा वगैरे जो होता तो बनवून घेतलेला होता. वेदू म्हटलं आल्यावर तिला बनवून होईल. या दोघांना दिलं, ती गेली मग स्कूलमध्ये. सिद्धीचं तर झालं होतं जेव्हा खाऊन मी यायच्या आधीच, मग यांना दिलं आणि त्यानंतर मग मी घेतलेलं होतं मग जेवायला. तर आज जेवणामध्ये वगैरे काही बनवायचं नव्हतं. मस्त छान असा मसाला डोसा वगैरे जो होता तो मी इथं बनवून घेतलेला होता. बघा किती मस्त छान दिसत आहे. तर बाहेर खाण्यापेक्षा घरचं इतकं छान छान बनवून आपण जर खाऊ शकतो तर मग घरीच बनवायला काय हरकत आहे. आणि कसं आपण वेळेवरती टाकून वगैरे घेऊ शकतो, त्यामुळे बाहेरचं कसं किती दिवसाचं पीठ आहे काय नाही ते. पसारा बघितलाच होता किती सारा झालेला होता सगळा पसारा. अगोदर मग वेदू आल्यानंतर तिला दिल्यावर मी बाकीचा सगळा पसारा किचनवरचा आवरून घेतलेला होता. संपूर्ण किचन मस्त छान चकाचक करून घेतलेलं होतं. खूप पसारा झाला होता किचनमध्ये. भांडे वगैरे सगळे लावून मग इथे सुकवण्यासाठी इथेच ठेवत असते मी, म्हणजे छान कोरडी होऊन जातात. आणि बाहेर वातावरण पण जरा मोकळं होतं, पाऊस वगैरे जरा थांबलेला होता. आणि कपडे सकाळचे मात्र मशीनमध्ये टाकून गेलेली होती, ते काढायचे राहून गेलेले होते, ते टाकायचे. बाकीची कामं वगैरे झाल्यानंतर मग शेवटी कपडे वाळवत टाकायला घेतलेले होते, कारण थोडंफार ऊन असल्यामुळे मग सुकतात. ज्या वेळेस जास्त पाऊस असला त्याच वेळेस जरा प्रॉब्लेम होतो आणि तसेही ऊन असो नसो रात्री टाकावेच लागतात घरामध्ये. तर मग शेवटी लादी वगैरे पुसून झाल्यानंतर मग मी कपडे वाळवत घालायला घेतलेले होते. कामं आवरत आवरत मात्र मला खूप उशीर झालेला होता. असं थोडंफार जरी काही काम असलं ना करायचं तर बाकीची कामं राहून जातात आणि त्यामुळे बराचसा वेळ जो आहे तो आपला चालला जातो. तर असाच आमचा दुपारचा टायमिंग वगैरे जो होता तो गेलेला होता. आणि रात्री बऱ्याच दिवसांनी असंच प्लॅनिंग ठरलेलं होतं. दीदी 2-3 दिवस झाले सिद्धी सांगत होती की आपण मस्त मिसळ वगैरे खायला जाऊया. तर मग त्यासाठी आम्ही इथं बाहेर जरा आलेलो होतो. म्हटलं चला ठीक आहे, आज जाऊन इथं मोरया मिसळ वगैरे आहे ना तिथे छान भेटते मिसळ, मग आम्ही तिकडे गेलेलो होतो. रात्री काही घरी मग जेवणाचं तामझाम वगैरे काही ठेवलेलं नव्हतं. जास्त करून बाहेर आम्ही कधीच म्हणजे नसतंच, घरीच बनवते. पण एखाद्या वेळेस कधीतरी मुलांनाही वाटतं की बाहेर जावं असं, म्हणून मग त्यांच्याच हट्टासाठी आज आलेली होती. आधी पण आम्ही इथं मागे एकदा दोनदा आलेलो आहोत, कधीतरी वाटलं तर मग येतो, पण बाकी असं 2-3 महिन्यातनं एकदाच येतो. जास्त काही बाहेरचं जेवण वगैरे आवडत नाही घरात कोणालाही, त्याच्यामुळे मग आज ठरलेलं होतं की चला म्हटलं एखाद्या दिवशी ठीक आहे, जरा मस्त छान असं बाहेर जाऊन काहीतरी खाऊयात. त्यासाठी मग इथं मिसळपाव वगैरे जी होती ती आम्ही इथं घेतलेली होती. आणि एकदा आपण ज्या ठिकाणी जातो तिथलं जर आपल्याला आवडत असेल तर मग आपण नेक्स्ट टाईम पण तिकडेच जातो. तर इथं आम्हाला मिसळ जी होती ती छान भेटलेली होती, त्यामुळे म्हटलं चला आता इकडेच आणि जवळ पण आहे जरा, मग इकडे आलेलो होतो. मिसळ वगैरे खाऊन झाल्यानंतर मग आम्ही रिटर्न झालेलो होतो. असंच रस्त्यावरती रात्रीच्या वेळेस छान वाटतं. तर तर असा हा आजचा दिवस माझा असाच गेलेला होता, इकडे तिकडे जाण्या येण्यामध्ये किंवा काही हे करण्यामध्ये. तर म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया. आणि आता कसं एका गाडीवर ॲडजस्ट वगैरे पण होत नाही, त्याच्यामुळे मग चालूच असतं. चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. ताईंनो, व्हिडिओ नेहमीप्रमाणे तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.